जगात सर्व नात्याहून वेगळं असतं नातं गुरु शिष्याचं. झुकून नमन करतात सारे तिथे, इतिहास लिहिले जातात भविष्याचे. गुरुपौर्णिमा स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. चला मग न वेळ घालवता रेसिपीकडे वळूया. नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्या बेसनचे मार्केट स्टाईल लाडू आणि भरपूर सारे टिप्ससोबत. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. मी इथे सर्वात आधी बुरा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि पाव वाटी पाणी ॲड करते. आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 मिनिट कंटिन्यू चालवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, माझी साखर नॉर्मल ब्राऊन टाईप होती, व्हाईट नव्हती, त्याच्यासाठी असं दिसतंय. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि मला माहिती आहे आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण की आपण बुरा पण बनवणार आहोत आणि याचसोबत मार्केट स्टाईल रवा बेसनचे लाडू पण बनवणार आहोत. त्याच्यासाठी थोडा व्हिडिओ मोठा होईल, समजू शकतात. हे बघा, इथं आपले एक तार यायला अशी चाचणी टाईप झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही आपलं शुगरचं. तर आपण त्याच्यात 1 स्पून घी ॲड करूया. म्हणजे घी ॲड केल्याने आपला जो बुरा आहे तो सॉफ्ट बनतो. याला कंटिन्यू चालवतच राहायचे, याची प्रोसेसर खूप पटापट होत राहते. बघू शकता तुम्ही, थोडं थिक व्हायला लागून गेलेलं आहे, म्हणजे आता आपला बुरा बनण्याची तयारी झालेली आहे. तर याला कंटिन्यू चालवतच राहायचं आहे. हाय फ्लेमला केलं तर 7-8 मिनिटात होतं आणि मीडियम फ्लेमला केलं तर 10 मिनिट लागतात. आणि जर तुम्हाला एवढं काही करायचंच नसेल तर तुम्ही एक व्यवस्थित किराणा स्टोअरमधून बुरा आणला तरी चालेल, नाही तर याच्या जागेवर तुम्ही पिठी साखर वापरली तरी चालेल. इथं आपला बुरा झालेला आहे. मी गॅस बंद करून चाळणीने चाळून घेतलेला आहे आणि थोडे खडे होते ते मिक्सरला किंवा खलबत्त्यात बारीक करून घेतले आणि परत चाळणीने चाळून घेतलं. चला आता आपण लाडूची तयारी करूया. मी तर 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि इथं जाडबुंची कढई घेऊन मीडियम फ्लेमला आता आपल्याला 7 ते 8 मिनिट बेसनला एकदम मंद फ्लेमला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बेसनच्या गठोळ्या होतात, आपल्याला व्यवस्थित चाळतच राहायचं आहे. बेसन खमंग भाजलं गेलं तरच आपले लाडू खूप छान होतात, नाही तर तोंडाला चिपकतात आणि खायला एवढे छान लागत नाही. मी तर 250 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे आणि 200 ग्रॅम साजूक तुपाचा वापर केलेला आहे आणि 200 ग्रॅम साखर आहे आणि 50 ग्रॅम रवा आहे. बघू शकता तुम्ही, मी परफेक्ट ग्रॅमचं माप सांगितलेलं आहे. आणि बघायला गेलं तर वाटीने मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी समथिंग तूप घेतलेलं आहे. जी पिठाची वाटी आहे ती मोठी आहे आणि बाकी साहित्याची वाटी आहे ती लहान आहे. ग्रॅमने बघायला गेलं तर ते परफेक्ट माप आहे. बघू शकता तुम्ही इथं माझं बेसन व्यवस्थित भाजलं जात आहे. बघू शकतात मंद फ्लेमलाच भाजायचे आणि कंटिन्यू चालवतच राहायचे. त्याच्यात गाठी होतात ते आपल्याला सारखं मोडत राहायचे. जसं जसं आपलं बेसन भाजलं जातं तसं तसं त्याची क्वांटिटी कमी होत होत जाते. बघू शकतात आता आपण थोडं थोडं तूप टाकून भाजूया. आपल्याला जसं गरजेनुसार तूप लागेल तसं टाकायचं आहे, एकसोबत डायरेक्ट तूप टाकायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तूप टाकल्याने अजून थोडे जास्तच गाठी होतात, तर व्यवस्थित सावकाश त्यांना मोडायचं आहे. गाठींचं पीठ लवकर भाजलं नाही जात म्हणून त्यांना व्यवस्थित मोडून घेतलं तर सर्व पीठ एकसारखं भाजलं जातं. इथं मी आपलं जनरल जे आपण किचनमध्ये यूज करतो ते बेसन पीठ वापरलेलं आहे, चणा डाळचं. आपल्याला लागेल तसं तसं पीठ तूप टाकत जायचं आहे पिठामध्ये आणि भाजत जायचं आहे. इथं आपलं 8 ते 9 मिनिट भाजून झालेलं आहे. आता मी 50 ग्रॅम याच्यात रवा ॲड करते. बघू शकता तुम्ही रवाला पण आपल्याला आता 7 ते 8 मिनिट भाजायचं आहे. जसं लागेल तसं तूप ॲड करत राहायचं आहे. भाजलं गेलं की म्हणजे याची क्वांटिटी पण कमी होऊन जाते आणि आपलं बेसन जे आहे ते पूर्णपणे तूप रिलीज करतं आणि घरामध्ये पण खूप छान स्मेल येतो. सर्वांना समजतं की काहीतरी बेसन पिठापासून बनतं आहे, तर समजून जायचं की आपलं परफेक्ट भाजून झालेलं आहे. पण बघू शकतात हे तुम्ही अजून व्यवस्थित भाजून झालेलं नाही आहे, कारण की तूप अजून सुटलेलं नाही आहे. इथं मला तूप कमी पडतं आहे, तर मी अजून तुपाचा वापर ॲड जसं लागेल तसं मी अजून तूप याच्यात ॲड करेन.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, मी न व्हिडिओ कीप करता दाखवते म्हणून व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. याला कंटिन्यू व्यवस्थित मंद फ्लेमलाच भाजायचं आहे. हाय फ्लेमला बेसन जळून जातं आणि बेसन आत कच्चं राहतं आणि खायला काही चांगलं लागत नाही. इथे मी थोडं दुधामध्ये फूड कलर ॲड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी इथे थोडी जायफळ आणि वेलची पावडर टाकली आहे. आता आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. मी गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये एका तासासाठी ठेवते. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तुम्ही तेवढं ठेवू शकतात, पण नॉर्मल असं की आपण त्याला आरामाने हात लावू शकतो एवढा तरी गार पाहिजे कमीत कमी. मी इथे 1.5 वाटी बुराचा वापर करते, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि इथं खूप व्यवस्थित गार झालेलं आहे. मी फॅन खाली ठेवलं होतं एका तासासाठी. आता आपल्याला बुरा ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मला प्लेट छोटी पडते, व्यवस्थित जमत नाही, तर मी ताटात घेते जेणेकरून व्यवस्थित मिक्स करता येईल. जरी हे दिसायला असं दिसतंय, पण आपण जेव्हा त्यांना व्यवस्थित मळूया, मिक्स करूया आणि लाडू वळूया, आपल्या हाताच्या हीटिंगने उष्णताने आपोआप एकदम सॉफ्ट लाडू बनतो. हे मी बुरा यूज केलेला आहे म्हणून थोडं ड्राय दिसतंय. तुम्ही पिठी साखर यूज केली तर एकदम असं गजगज दिसेल, पण पिठी साखर टाकल्याने लाडू एवढा खायला चांगला नाही लागत आणि असं दाणे दाणे म्हणजे टेस्ट सेमच लागतो, पण असं दाणे टाईप नाही लागत. बघू शकतात तुम्ही लाडू किती आरामाने वळला जातोय. इथे आपला लाडू बनवून झालेला आहे, बघू शकतात. मी थोडं अजून छान दिसायला पाहिजे मार्केटसारखा, त्याच्यासाठी मी थोडा पिस्ता लावते. बघू शकता तुम्ही, मी परत बनवून दाखवते. एकदम आरामाने लाडू वळला जातोय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लावू शकतात, स्किप केलं तरी चालेल. आणि फूड कलरच्या जागेवर तुम्ही केसरचं दूध पण ॲड केलं तरी खूपच चांगलं. मी माझ्याकडे नव्हतं म्हणून मी फूड कलरचा यूज केलेला आहे. असंच करून आपण एक एक सर्व लाडू वळून घेऊया. बघू शकता तुम्ही लाडू खूप छान बनतायत. हे लाडू खायला खूप छानच लागतात, मार्केटच्या लाडूंपेक्षा खूपच जास्त हे छान लागतात.
रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. सर्वात मस्त महत्त्वाचं, मस्त खात राहा आणि स्वस्त राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूमध्ये बेल आयकॉन आहे, त्याला प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या सर्वांना बाय बाय.